महाराष्ट्रातली वाढती गुन्हेगारी काही कमी होण्याचं नावच घेत नाहीये. त्यातही नाशिक, पुणे, नागपूर, छत्रपती संभाजीनगर ही जिल्हे गुन्हेगारीचं हॉटस्पॉट होत चालली आहेत. महत्त्वाचं म्हणजे त्यातील बहुतांश गुन्ह्यामध्ये आरोपी हा अल्पवयीन किंवा 18 ते 25 वर्षामधील असल्याचं समोर येत राहतंय. काही काही गुन्ह्यात तर फक्त एखाद्या प्रसिद्ध व्यक्तीवर हल्ला करून प्रसिद्धी मिळवण्याची खुमखुमी गुन्हेगारांना असते. अशाच एका प्रसिद्ध व्यक्तीवर प्राणघातक हल्ला झालाय. महाराष्ट्रभर ईव डायलॉगने फेमस झालेला पुण्याचा रील स्टार आकाश उर्फ आक्या बनसोडेवर ही जीवघेणा हल्ला झालाय. तर गुरुवारी तो आपल्या इवू मेन्सवेअर दुकानात असताना तीन तरुणांनी धारदार शस्त्राने त्याच्यावर वार केले. त्यात akkya गंभीररित्या जखमी झाला. पण हा हल्ला नेमका झाला कसा? त्या दिवशी आक्याच्या दुकानात नेमकं काय घडलं होतं आणि त्याच्या चाहत्याकडून काय आरोप करण्यात येत आहेत, सविस्तर घटना जाणून घेऊया या माहितीच्या माध्यमातून. तर नमस्कार मित्रांनो, मी रीमा माझ्या या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर मित्रांनो, सर्वात अगोदर तर आक्या बनसोडेची एकंदरीत पार्श्वभूमी काय आहे ती जाणून घेऊया. इंस्टाग्रामवर आकाश उर्फ akkya bansode नावाचा एक 21 वर्षाचा मुलगा चांगलाच प्रसिद्ध आहे. पुण्याच्या वाघोलीमध्ये बायपास रोडवर तो राहतो. घरची परिस्थिती हालाकीची, लहानपणीच डोक्यावरून वडिलांचं छत्र हरवलेलं आणि घरात आई, दोन लहान भाऊ, त्यांची जबाबदारी, अशी त्याची एकंदरीत परिस्थिती. पण या सगळ्या कठीणाईवर मात करून आक्याने आपलं नशीब बदललं. इंस्टाग्रामवर रीलवर एकामागे एक कॉमेडी डायलॉग मारून तो प्रसिद्धीची पायरी चढत गेला. त्याचा फेमस अंदाज आपण इंस्टाग्रामवर फॉलोवर्स वरून पाहू शकतो आणि त्याच्या फॉलोवर्सची संख्या बघून त्याच्या फेमस होण्याचा अंदाज आपण लावू शकतो. त्याच्या स्वतः akkya bansode या इंस्टाग्राम अकाउंटवरून 2 मिलियनपेक्षा जास्त फॉलोवर्स आहेत. त्याच्या जीवनातील आणखीन एक महत्त्वाचा भाग म्हणजे त्याचं दुकान. 15 ऑगस्ट 2024ला आक्याने पुण्याच्या वाघोलीच्या उबाळेनगर परिसरात असणाऱ्या सूर्यकोटी बिल्डिंगमध्ये EU menswear नावाच्या कपड्याचं दुकान टाकलं. त्याच्या अतरंगी स्टाईलने तो आपल्या दुकानाची मार्केटिंग करत होता. या व्यवसायात त्याचा चांगला जमही बसलेला. त्याच्या AU मेन्सवेअरचं सुद्धा 2.25 लाखापेक्षा जास्त फॉलोवर्स आहेत. आता मूळ मुद्दा म्हणजे त्याच्यावर हल्ला कसा आणि का झाला? akkya बनसोडेच्या इव्ह्यू मेन्सवेअरमध्ये ज्ञानोबा जाधव नावाचा मुलगा काम करतो. तो मूळचा परभणीचा आहे, पण कामानिमित्त तो पुण्यात राहतो. गुरुवारी 3 जुलै रोजी akkya बनसोडेवर हल्ला झाला त्यावेळी ज्ञानोबा सुद्धा दुकानातच होता आणि तोच आक्याला दवाखान्यात घेऊन गेला. तसंच त्याने आरोपी विरोधात वाघोली पोलीस ठाण्यामध्ये तक्रार देखील दाखल केली होती. त्यानुसार सांगायचं झालं तर 3 जुलै रोजी akkya bansode हा नेहमीप्रमाणे दुपारी 1 वाजेच्या सुमारास दुकानावर आला होता. त्यानंतर तासभर थांबला आणि वैयक्तिक कामानिमित्त बाहेर चालला गेला. पुढे तो थेट सायंकाळी 8 वाजेच्या सुमारास दुकानात परतला. दरम्यान सुमारे 9-9:15 वाजेच्या सुमारास आक्या आणि ज्ञानोबा हे दुकानात आलेल्या ग्राहकांना कपडे दाखवत असताना अचानक खर्डीच्या तुळजाभवानी नगरमध्ये राहणारे प्रवीण माने तसंच अनिकेत वानखेडे हे एका अल्पवयीन तरुणासह दुकानात शिरले. त्यांच्या हातात धारदार शस्त्र होती. त्यांनी आक्या आणि दुकानात काम करणाऱ्या ज्ञानोबाला शिवीगाळ करायला सुरुवात केली. हे पाहून काही ग्राहकांनी त्यांना समजवण्याचा प्रयत्न केला, पण हल्लेखोरांनी त्यांना म्हटलं की मध्ये येऊ नका, नाहीतर तुम्हाला सुद्धा मारून टाकू आणि हे आक्याला काउंटरवरून बाहेर बोलवायला लागले. तो बाहेर आला, पण इतक्यात त्यांच्यातल्या एकाने त्याच्या डोक्यावर मागून धारदार शस्त्राने वार केला. तसंच आज तुझा गेमच करतो असं म्हणत आणखीन मारहाण करायला सुरुवात केली, ज्यामध्ये तो गंभीररित्या जखमी झाला आणि दुकानातच रक्ताच्या थारोळ्यात पडला. पुढे तीनही हल्लेखोरांनी तिथून प्यासाबारच्या दिशेने पळ काढला आणि ते फरार झाले. दुसऱ्या बाजूला हल्ल्यामध्ये गंभीररित्या जखमी झालेल्या akkya बनसोडेला ज्ञानोबाने तातडीने स्थानिक खाजगी रुग्णालयात भरती केलं. तिथे त्याच्यावर अतिदक्षता विभागात उपचार सुरू होते. काही स्थानिकांनी दिलेल्या माहितीनुसार डॉक्टरांनी आक्यासाठी सुरुवातीचे काही काळ धोक्याचे असल्याची माहिती दिली होती, कारण त्याच्या डोक्यावर उजव्या भागावर खोलवर जखम झाली होती. पण शनिवारी त्याचा चुलत भाऊ तुषार याने Instagram स्टोरी अपलोड करत akkya bansode धोक्याच्या बाहेर असल्याची माहिती दिली. तर पुणे पोलिसांच्या गुन्हे शाखाच्या युनिट 6ने अवघ्या 48 तासात या प्रकरणातील हल्लेखोर प्रवीण माने आणि अनिकेत बनसोडे याला आणि त्यांच्यासोबत असलेल्या एका अल्पवयीन तरुणाला अटक केली आहे. सध्या वाघोली पोलीस स्थानकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक हे आरोपीची चौकशी करतायत. akkya बनसोडेवर झालेल्या हल्ल्यानंतर त्याच्या चाहत्यांकडून त्याच्या समर्थकांची पोस्ट टाकण्यात येते. तसंच त्याच्या काही चाहत्यांनी या हल्ल्याचा आरोप त्याचा प्रतिस्पर्धी सिद्ध्या उर्फ सिद्धार्थ वाघमारे याच्यावर केलाय. akkya आणि सिद्ध्या हे दोघे एकमेकांना ट्रोल करण्यासाठी इंस्टाग्रामवर व्हिडिओ टाकतात. सुरुवातीला दोघेही चांगले मित्र होते असंच काही म्हणणं आहे, पण नंतरच्या काळात दोघांमध्ये बिनसलं. त्याला कारण म्हणजे ई डायलॉग you डायलॉगचा जनक आपण नसल्याचा दावा दोघांचाही असून त्यांच्यातला वादाचं मूळ असल्याचं सांगण्यात येतंय. पण सिद्ध्या वाघमारे यानेच akkya याच्यावर हल्ला केल्याचा आरोप त्याच्या चाहत्यांकडून करण्यात येतोय. त्याला कोणतेही खात्रीलायक दुजोरा नाहीये. यात आणखीन एक बाब म्हणजे ज्ञानोबा जाधव याने आपल्या फिर्यादीत नमूद केल्याप्रमाणे 3 जुलै रोजी akkya हा दुपारी 1 वाजेच्या सुमारास आपल्या AU मेन्सवेअरमध्ये आला होता. त्यानंतर तासाभराने तो बाहेर गेला आणि थेट संध्याकाळी 8 वाजता तो दुकानात परतला. त्या दरम्यानचे 6 तास तो कुठे होता, त्याचा कोणासोबत वाद झाला होता का, याची माहिती अजूनही समोर आलेली नाहीये. तसंच वाघोली पोलीस ठाणी दिलेल्या माहितीनुसार या प्रकरणामध्ये ताब्यात घेण्यात आलेल्या तीनही हल्लेखोरांची कसून चौकशी सुरू आहे. आता चौकशीमध्ये काय समोर येईल, या तिघांचं अक्क्यासोबत काय वाद होता, तसेच हल्लेखोर कुणाच्या सांगण्यावरून अक्क्याला मारण्यासाठी आले होते, याची अपडेट आम्ही तुम्हाला वेळोवेळी माझ्या या माहितीच्या माध्यमातून देतच राहू. त्यामुळेच तुम्हाला सांगत असते मंडळी, चॅनलवर आले की लगेचच चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूचं बेल आयकन दाबा आणि व्हिडिओला लाईक करत जावा. बेल आयकन दाबल्यामुळे मी माझ्या चॅनलवर जे जे नवीन अपडेट असलेले माहिती टाकत असते त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि एकही माहिती, एकही घटना तुमच्यापासून स्किप होणार नाही. तर अशाच नवनवीन माहितीसाठी, अपडेटसाठी माझ्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. जाण्याआधी व्हिडिओला लाईक करा. तुमच्या बहिणीला पुढे जाण्याचा एक चान्स नक्कीच द्या. भेटूया पुढच्या माहितीमध्ये अशीच दमदार आणि लेटेस्ट अपडेट घेऊन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय आणि नमस्कार.